वावरवाले येऊन जाईल.
काय वय हे? चोरी करू आले का तुम्ही?
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
हा? हे काय होय? थैले थैले हे.
नाही नाही नाही.
हे थैले थैले भरून तुम्ही शेंगा तोडताय, बरोबर आहे का?
नाही नाही, नाही, मुठमुठच आहे ते.
मग दाखवा बरं. ए, दाखवा दाखवा, हे थैला पुरा भरून.
आहे ती.
एवढ्या शेंगा तोडता काय? कास्तकाराले काही पुरू द्यान का नाही पुरू द्यान तुम्ही? हा.
नाही जी दादा, मुठ मुठमुठच आहे.
लवकर,
आम्ही चार पाच जणी आहो ना जी.
हा, लवकर.
नाही, ह्या पोरीले तरी म्हणलं बाई, लवकर जाय.
हे थैला थैला भरून दाखव. थैला कुठं आहे?
नाही, हे बोरं
दाखव दाखव थैला दाखव. नाही नाही. अरे थैला दे. अरे गोटाच मारीन. घे बरं लवकर. अरे द्या, द्या लवकर. लवकर द्या. अरे गोटा दे रे. थांब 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 ना, गोटा मारीन. थांब. अरे चल. थांब थांब, नाही मारतो आता. थांबा लवकर लवकर दे दे. अरे लवकर द्या, लवकर थैला द्या. चला. कोण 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 पोरगी हे? अजय, इकडे आ बरं. कोण व्हायचा? द्या लवकर द्या. नाही नाही नाही, चला. उठक बैठक मारा इथं. शंभर उठक बैठक मारा. कोण पोरगी हे? नाही नाही. काको, हे बाबा रे, वाघ सोडते वावरातल्या शेंगा. हे काय वय, थैला थैला भरून नेऊन राहिले तुम्ही. चला.
थोडसा.
हे आखरी वेळ गलती तुमची. याच्या बाद बिलकुल वावरात दिसलं नाही पाहिजे. ठीक आहे.
वावरात.
हा, लवकर.
मी चालली.
रिपोर्ट देईन नाही तर पुढचे मी.
नाही.
कसे लोक राहते तर माहित नाही आजकाल. इथं सा कोणत्या गावातले लोक इथे माहित नाही.